मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत लांजा तालुक्यात. लांजा तालुक्यात तुमच्यासाठी भरवाडी वस्तीमध्ये सुंदर अशी aambabaag या ठिकाणी घेऊन आलो आहे. मित्रांनो, अशी ही सुंदर अशी बाग आहे. पूर्ण सपाट मैदान असणाऱ्या जमिनीमध्ये आज तुम्हाला ही aambabaag पाहायला मिळणार आहे. ह्या पूर्ण आंबाबागेची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आताच न विसरता सबस्क्राईब करा. म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सहजरित्या घरबसल्या पाहता येणार आहेत. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका. म्हणजेच आपल्या चॅनलच्या माध्यमातून ज्या प्रॉपर्टीचे व्हिडिओ आपण शेअर करत असतो त्याचे पूर्ण तुम्हाला डिटेल्स, त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाणार आहे. तर मित्रांनो, आज तुम्ही पाहत आहात मुंबई गोवा हायवेपासून फक्त एक किलोमीटरच्या अंतरावरती असणारी भरवाडी वस्तीमध्ये, गाव वस्तीमध्ये ही आंबा बाग त्र्याहत्तर गुंठेमध्ये आजची आपली ही आंब्याची बाग असून यामध्ये तुम्हाला शंभर हापूसची मोठमोठाली कलमे पाहायला मिळणार आहेत. भरघोस उत्पन्न देणारी आजची आपली ही aambabaag तुम्ही पाहत आहात. पूर्ण सपाट मैदान, मातीचा प्लॉट तुम्ही पाहत आहात. पूर्ण लाल मातीचा हा प्लॉट असून पूर्ण हा क्रिकेटच्या मैदानासारखा सपाट आहे आणि मेन म्हणजे भरवाडी वस्तीमध्ये आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटपासून लांजा बाजारपेठ ही जवळ आहे. तुम्हाला साधारणतः साडेचार ते पाच किलोमीटरच्या अंतरावरती लांजा बाजारपेठ मिळून जाणार आहे. तसेच मुंबई गोवा हायवेही फक्त एक किलोमीटरच्या अंतरावरती मिळून जाणार आहे. अतिशय सुंदर अशी बाग आहे. लोकेशन अतिशय सुंदर आहे. तुम्ही कोकणात जर सुंदर कोकणी घर बांधायला प्लॉट शोधत असाल किंवा तुम्हाला कोकणी farmhouse बनवायचा असेल, कोकणी वाडी बनवायची असेल तर नक्कीच या प्लॉटला तुम्ही भेट देऊ शकता. असा आजचा आपला हा प्लॉट या ठिकाणी तुम्हाला मिळून जाणार आहे. मित्रांनो, लांजा ही तालुक्याची बाजारपेठ असल्यामुळे त्या ठिकाणी तुम्हाला शैक्षणिक सुविधा असतील, वैद्यकीय सुविधा असतील ह्या मिळून जाणार आहेत. त्या ठिकाणी तुम्हाला इंग्लिश मीडियम असेल, सी बी एस ई असेल, त्या ठिकाणी कॉलेजेस असतील, त्या सर्व गोष्टी त्या ठिकाणी मिळणार आहेत. म्हणजे तुम्ही मुलांच्या शिक्षणाचा विचार करत असाल तर नक्कीच हा प्लॉट तुमच्या उपयोगी पडणार आहे. सहजरित्या येऊ जाऊ करू शकता असा हा प्लॉट तुम्हाला मिळणार आहे. तालुक्याच्या जवळ आणि मुंबई गोवा हायवेच्या जवळ हा प्लॉट मिळतोय. तसेच पूर्ण वाडी वस्तीमध्ये हा प्लॉट असल्यामुळे तुम्ही या ठिकाणी घर बांधून बाराही महिने सहजरित्या राहू शकता. वस्ती ही चांगल्या प्रकारची आहे. या ठिकाणी तुम्हाला मदत करतील अशी ही वस्ती, त्यामुळे तुम्ही निश्चित न काळजी करता या ठिकाणी घर बांधून कायमस्वरूपी राहू शकता किंवा तुम्ही सेकंड home बनणार असाल म्हणजे farmhouse करणार असाल तरीही तुम्ही करू शकता. असा प्लॉट आहे. तुम्ही मुंबई गोवा हायवेच्या जवळ प्लॉट शोधत असाल आणि मुख्यतः तुम्हाला आंबा हापूस आंबा बाग पाहिजे असेल, रत्नागिरी हापूस आंबा बाग जर तुम्ही शोधत असाल तर या प्लॉटला लवकरात लवकर भेट देऊ शकता. मित्रांनो, टोटल प्लॉट हा त्र्याहत्तर गुंठेचा असून या प्लॉटला कुंपण या ठिकाणी केलेलं आहे. तसेच मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटला मुख्य रस्त्यापासून पन्नास मीटर हा रोड मालक अधिकृतरित्या या ठिकाणी कायमस्वरूपीचा देणार आहेत, म्हणजेच अधिकृत रस्ता या प्लॉटला मिळणार आहे. तसेच तो कायदेशीररित्या घेणाऱ्या समोरच्या पार्टीच्या नावावरती या ठिकाणी करून दिला जाणार आहे. तसेच मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटला लाईट कनेक्शन उपलब्ध आहे. तुम्ही या प्लॉटमध्ये विहीर बोरवेल केल्यास तुम्हाला पंचवीस ते तीस फुटावर हमखास पाणी या ठिकाणी बारमाही पाणी लागणार आहे. म्हणजेच पाणी, लाईट, रस्ता ह्या मूलभूत गरजा या ठिकाणी पूर्ण होणार आहे. तुम्ही समोर पाहिलात तर या ठिकाणी तुम्हाला पक्का एस टीचा डांबरी रोड पाहायला मिळेल. टू व्हीलर ज्या ठिकाणी जाते तिथून हा रस्ता आहे आणि त्या रस्त्यापासून समोरच्या आपल्या प्लॉटपर्यंत हा रस्ता मालक सो करताना या ठिकाणी देणार आहेत. म्हणजेच रस्ता मिळतोय, लाईट कनेक्शन जवळ आहे आणि मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला पाण्याचा मुबलक पुरवठा होणार आहे. तर नक्कीच या प्लॉटला तुम्ही भेट देऊ शकता. टायटल क्लिअर म्हणजे वर्ग एकची जमीन आहे. तसेच मित्रांनो, स्वतंत्र सातबारा, स्वतंत्र नकाशा असणारी ही जमीन आहे. सिंगल ओनर, सातबारा पत्रकी एकच नाव असणार आहे. ही प्रॉपर्टी तुम्हाला मिळणार आहे. अशी टायटल क्लिअर प्रॉपर्टी तुम्हाला सापडून शोधून लवकरात लवकर मिळत नाही, अशी प्रॉपर्टी आम्ही ह्या ठिकाणी घेऊन आलो आहे. आणि मित्रांनो, हापूस कलम ही मोठी आहे. साधारणतः यांचं वय हे वीस वर्षापर्यंत आहे. आणि मित्रांनो, वीस ते चाळीस वय हे हापूस आंबा कलमाचं यंग वय समजलं जातं, कारण हापूस आंबा कलम याची वयोमर्यादा ही सत्तर ते ऐंशी वर्ष किंबहुना शंभर वर्षेही असू शकते. त्यामुळे तुम्ही ह्या बागेतून भरघोस असं उत्पन्न मिळवू शकता आणि तुम्ही छोटं farmhouse या ठिकाणी बनवू शकता. तुमची कोकणी वाडी, कोकणी farmhouse या ठिकाणी अत्यंत सुंदर प्रकारे होऊ शकतो. तसेच अंतर्गत पिकंही तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. असा हा प्लॉट या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, तुम्ही मुंबईतून येत असाल तर मुंबईतून साधारणतः तुम्हाला सव्वा तीनशे ते साडेतीनशे किलोमीटरच्या अंतरावरती आता आपला प्लॉट मिळून जाणार आहे. तसेच तुम्ही कोल्हापूरमधून येत असाल तर कोल्हापूरमधून आपला आजचा प्लॉट हा साधारणतः शंभर ते एकशे दहा किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळून जाणार आहे. आणि मित्रांनो, तुम्ही पुण्यातून येत असाल तर पुण्यातून साधारणतः आजचा आपला हा प्लॉट दोनशे पंच्याऐंशी किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळणार आहे. तर नक्कीच या प्लॉटला भेट द्या. मुंबई गोवा हायवे फक्त एक किलोमीटरच्या अंतरावरती हा प्लॉट आहे, म्हणजेच जवळपास हा प्लॉट आहे आणि मुख्यतः हा गाववस्तीमधला प्लॉट तुम्हाला मिळून जाणार आहे. तर मित्रांनो.
मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटच्या किमतीचा विचार केला तर आजच्या आपल्या प्लॉटची किंमत ही मालकाने या ठिकाणी चोवीस लाख रुपये सांगितले आहे. नक्कीच यामध्ये थोडंफार तडजोड करून हा व्यवहार मालक पूर्ण करून देणार आहेत. तर नक्कीच या प्लॉटला भेट द्या. बजेटमधला प्लॉट आहे आणि सुंदर सपाट मातीचा मैदान प्लॉट आहे. तर मित्रांनो, अधिकच्या माहितीसाठी आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला इथे कॉन्टॅक्ट करून या ठिकाणी पूर्ण माहिती घेऊ शकता किंवा व्हॉट्सअप मेसेज करून या ठिकाणी तुम्ही याची अधिकाधिक माहिती मिळवू शकता. तसेच मित्रांनो, konkanighar या चॅनलच्या माध्यमातून पूर्ण पारदर्शक आणि तंतोतंत खरे व्यवहार या ठिकाणी पूर्ण करून दिले जातात. पूर्ण व्हेरीफाय केलेल्या प्रॉपर्टीज आम्ही तुम्हाला या ठिकाणी दाखवत असतो, त्यामुळे तुम्ही न काळजी करता या ठिकाणी व्यवहार आमच्यासोबत करू शकता. तर मित्रांनो, konkanighar या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर त्यांना लाईक करा, आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये ते शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा नवनवीन सुंदर प्रॉपर्टीज आमच्या चॅनलच्या माध्यमातून पाहता येतील आणि तेही परचेस करू शकतात. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन तुमच्यासाठी तुमच्या आवडत्या आणि हक्काच्या चॅनलवर म्हणजेच konkanighar या चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो. तुम्हा सर्वांना धन्यवाद.